काही वर्षांपूर्वी दिल्ली येथे निर्भया हत्याकांड ही घटना घडली होती. नवी मुंबईमध्ये आताच काही दिवसांपूर्वी घडलेली अक्षता म्हात्रे घटना. आता उरणमध्ये यशश्री शिंदे या युवतीची निर्घृण हत्या. याबाबत उरण परिसरात संतापाची लाट उसळली आहे. यशश्री शिंदे हिच्यावर अमानुषपणे वार करून तिच्या मृतदेहाची विटंबना करण्यात आली. त्या त्याने मृतदेहाचे तुकडे करण्याच्या हेतूने वार केले. तिचे केस कापले, तोंड विद्रूप केलं, गुप्तांगावर देखील वार करून अत्यंत मनोरुग्ण वृत्तीचे प्रदर्शन केलं. येथील संशयित आरोपीचे नाव समोर आलं असून दाऊद शेख असा या नराधमाचं नाव असल्याचा समजते. माझ्या मुलीसोबत घडलेला हा प्रकार अत्यंत संतापजनक असल्याचा गंभीर आरोप पीडित मुलीच्या वडिलांनी केलाय. याबाबत सूत्रांकडून मिळालेले धक्कादायक माहितीनुसार संशयित आरोपी दाऊद शेख हा उरण बोरी येथे रहिवासी असल्याचे समजते. दोन हजार एकोणीस यशश्री शिंदे हिने दाऊद शेख याच्याविरोधात एफआयआरची नोंद केली होती. याचा सूड घेण्यासाठी यशस्वी हिला दाऊद शेख याने आपल्या जाल्यात मध्ये अडकवलं. मानव जातीला काळीमा फासणारे कृत्य यशश्री शिंदे सोबत नराधम दाऊद शेख यांनी केले. गेली अनेक वर्षे हा नराधम गायब होता. तो अचानक उरण मध्ये परतल्यावर अशा प्रकारचं अमानुष कृत्य त्यांनी केलं. तो उत्तर प्रदेशला पळून गेल्याची प्राथमिक माहिती मिळते. पोलिसांनी युद्धपातळीवर आरोपीचा शोध सुरू केलाय. या घटनेनुसार न्याय मिळावा यासाठी या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही मागणी सर्व स्तरातून करण्यात येत आहे.
शिंदे. माझी मुलगी यशस्वी हिची आज उरणमध्ये निगरून हत्या झालेली आहे. दाऊद शेख नावाच्या जिहाद्याने केलेली आहे.
मंडळी, आज आपण इथे अ, उरणमध्ये उपस्थित आहोत. हे उरणचं अ, हॉस्पिटल आहे, सरकारी हॉस्पिटल, आणि इथे अ, मुलीची प्रोसिजर चालू आहे. तिची डेड बॉडी आज सापडलेली आहे आपल्या यशस्वी शिंदे ताईची. दोन हजार एकोणीसमध्ये एक एफ आय आर झाली होती दाऊद शेख नावाच्या या जिहाद्यावर आणि या जिहाद्याने आज तिचा सूड उगवला. त्याने तिला किडनॅप केलं, फसवलं, षडयंत्र केलं, काय केलं ते पोलीस इन्व्हेस्टिगेशनमधून शोधतीलच. पण ह्या जिहाद्याने त्याचा बदला असा घेतला की ताईचे तुकडे केले, ताईची केसं कापली किंवा अन्य गैर गुप्त अंगांवर तिने प्रहार केलेला आहे. इतकी राक्षसी वृत्ती, म्हणजे राक्षसही असे नव्हते, राक्षस हे बलात्कारीही नव्हते. तर हा एक सामूहिक गुन्हा घडलेला आहे आणि दाऊद शेख नावाचा हा जिहादी इतके दिवस गायब होता, नंतर तो इकडे पुन्हा आला, त्यांनी षडयंत्र केलं आणि ताईला ट्रॅपमध्ये फसवलं आणि आज तिची निर्घृण क्रूरतेने हत्या केलेली आहे. आणि ह्याला शब्दच सुचत नाही, कारण राक्षसांना आपण बदनाम नाही करू शकत. राक्षस असे नव्हते.
राक्षस बलात्कारी नव्हते, पण ह्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे. ह्याला फाशीची शिक्षा झाल्यानंतर पण ह्याच्यावर लोकांनी येऊन चपलांनी मारलं पाहिजे. ह्याला आज आमच्या ताब्यात दिलं, त्याला आज पण आम्ही झोडायला तयार आहोत. तर माझी समस्त हिंदू बांधवांना विनंती आहे की आज आपल्या चौदा चौदा वर्षाच्या मुली यांच्यासोबत पळून जात आहेत, त्या जिहाद्यांसोबत यांच्या ट्रॅपमध्ये फसत आहेत आणि कुठे ना कुठेतरी यांना मुस्लिम बनवलं जात आहे. तर महाराष्ट्र सरकारला अजून किती डेटा हवा आहे लव जिहादच्या केसेसचा? महाराष्ट्रामध्ये धर्मांतरण, अवैध धर्मांतरण बंदी कायदा कधी येणार? अजून किती केसेस हवे आहेत? आमच्याकडे काही डेटा आहे, आम्ही तुम्हाला देऊ का? महाराष्ट्र सरकार कधी जागा होणार? आणि महाराष्ट्र सरकार जागं होईल नाही होईल, मला म्हणायचं आहे की हे हिंदू कधी जागे होणार? आज आपल्या मुलींचे तुकडे होत आहेत, उरणसारख्या ठिकाणी असेल किंवा अन्य कुठल्याही ठिकाणी. तर हे तुकडे होत असताना आपल्या मुली आपण तुकडे होण्यासाठी वाढवलेले आहेत का? जन्माला घातलेले आहेत का? आपल्या मुलींवर आपलं लक्ष आहे का? ह्या सर्व प्रश्नांचे उत्तरं शोधण्यासाठी आपण कुठे ना कुठेतरी प्रबोधन करूच. पण मला म्हणायचं आहे की ह्या वडिलांचा चेहरा पहा तुम्ही, या ताईवर अन्याय झालेला आहे. या ताईला न्याय देण्यासाठी आणि दाऊद शेख नावाच्या या जिहाद्याला फाशी होण्यासाठी आपण सर्व उरणकर रस्त्यावर उतरले पाहिजे. आणि लवकरच आपल्यापर्यंत ती माहिती पोहोचवली जाईल की ह्या ताईला न्याय मिळवून देण्यासाठी आणि या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी, योग्य ती कारवाई होण्यासाठी, योग्य तो प्रशासनाचं लक्ष केंद्रित करण्यासाठी आपण समस्त उरणकरातील हिंदू बांधवांनी रस्त्यावर उतरलं पाहिजेत. आणि इथे काही नरेटिव्ह सेट केले जात आहेत, जेणेकरून तो काय बोलतात आजकाल ते नरेटिव्ह सेट समोर येतात, म्हणजे की तो पागल आहे, त्याचे मानसिक रुग्ण आहे किंवा ड्रग्ज घेत होता, फलाना फलाना ढिंका, असे नरेटिव्ह सेट केले जातात. ते असले नरेटिव्ह आम्ही चालवून घेणार नाही. ही शुद्ध लव जिहादची घटना आहे. एक हिंदू मुलीला मुस्लिम करण्यासाठी प्रेम केलं जातं आणि प्रेम फसलं, प्रेमामध्ये अडथळे निर्माण झाले की मग हत्या करायची किंवा ब्लॅकमेलिंग करायची किंवा देशाबाहेर कुठेतरी विकायचं. सो कुठे ना कुठेतरी ह्या घटना लवकरच लवकर थांबल्या पाहिजेत. यासाठी महाराष्ट्रामध्ये अवैध धर्मांतरण बंदी जे उत्तर प्रदेशच्या धर्तीवर कायदा आलेला आहे तो देखील आला पाहिजे. पण माझी उरणकरांना आणि आसपास राहणाऱ्या रायगडमधील आणि नवी मुंबईमधील हिंदू बांधवांना विनंती आहे की आपण एक जागृती करण्यासाठी आणि ह्या दाऊद शेख नावाच्या जिहाद्याला फाशी होण्यासाठी एक व्यापक आंदोलन उभं करणार आहोत. आपल्यापर्यंत लवकरच माहिती येईल, तुम्ही सर्वांनी सहकार्य करावे.